बोरदमध्ये वाढत्या गुन्हेगारीमुळे ग्रामस्थ भयभीत. पोलीस आउटपोस्ट केवळ नावापुरतेच. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. Taloda तालुक्यातील बोरद येथे गुन्हेगारीने डोकेवर काढले असून चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. ग्रामस्थांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे भविष्यातील तालुक्याचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोरद गावातील पोलीस आउटपोस्ट केवळ नावापुरतेच असल्याचे चित्र आहे. कर्मचारीच उपस्थित राहत नसल्याने हे आउटपोस्ट नेहमी कुलूपबंद अवस्थेतच असते, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बोरद हे गाव 26 खेडी आणि 14 पाड्यांच्या संपर्कात असल्याने त्याचे महत्त्व मोठे आहे. असे असतानाही येथील पोलीस आउटपोस्टमध्ये कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. निवासस्थानात अथवा कार्यालयात पोलीस कर्मचारी उपलब्ध नसल्याने भांडण तंटे, गुन्हे, अपघात यांसारख्या घटनांनंतर मदतीसाठी येणाऱ्या नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागते आणि अखेर पोलिसांची वाट पाहून परतावे लागते. या आउटपोस्टला कायम कुलूप लागलेले असल्याने एखाद्या मोठ्या घटनेच्या वेळी जबाबदारी कोणावर, असा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. सध्या बोरद आणि परिसरात चोरीच्या घटनांनी कहर केला आहे. एकाच रात्री अनेक ठिकाणी घरात घुसून दरवाजे तोडून मोबाईल आणि घरातील इतर वस्तूंची चोरी झाली आहे. तसेच घराबाहेर ठेवलेल्या विद्युत मोटारींची मोठ्या प्रमाणावर चोरी होत आहे. दत्त मंदिर गल्लीतील एकाच रात्री तीन पाण्याच्या मोटारी चोरीला गेल्याने ग्रामस्थांमधील चिंता वाढली आहे. दिवसाढवळ्या मोटरसायकली चोरीला जाण्याचे प्रकारही वाढले आहेत. गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले असतानाही चोरीचे प्रमाण कमी न झाल्याने या वाढत्या चोऱ्यांना आळा कसा बसेल, हा प्रश्न ग्रामस्थांना सतावत आहे. या गंभीर परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना करून चोरांना पकडावे आणि गावात सुरक्षितता निर्माण करावी, अशी मागणी बोरद ग्रामस्थांकडून जोर धरत आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी, अशीही त्यांची मागणी आहे.